ओम नमः शिवाय. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. Aai Kalavatidevi by Radhika Joshi ह्या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपणा सर्वांचं स्वागत करते. आज हनुमान जयंती आहे, शनिवार आलाय, व्हिडिओचा वार. त्यानिमित्त आपण शरण शरण जी हनुमंता तुम्हालो रामदूता, काय भक्तीच्या त्या वाटा मज दावा व्यासुभटा. हनुमंतांना, मारुतीरायांना विचारणार आहोत की तुम्ही अशा कोणत्या नवविधा वाटांवर, नवविधा भक्तीच्या वाटांवर जाऊन त्या चोखाळून रामरायांना कायमचं मिळवलं किंवा रामरूप झालात, ते आज आपण हनुमंतांना विचारणार आहोत आणि ते समजल्यावर त्या मार्गावर चालण्याचा प्रयत्न करणार आहोत. आता समर्थांनी सांगितलंय की सर्वोत्तम दास कोणाला म्हणायचं. मारुतीरायांची दास्य भक्ती सर्वांनाच श्रेष्ठ किती आहे हे माहिती आहे, आज आपण ती बघणार पण आहोत. पण समर्थ म्हणताय, सदा देवकाची झिजे देह याचा, सदा राम नामे वदे नित्य वाचा, स्वधर्मेची चाले सदा उत्तमाचा, जगी धन्य तो दास सर्वोत्तमाचा. म्हणजे जो आपले शरीर न कंटाळता न थकता ईश्वराच्या सेवेत सदैव राबत असतो तो प्रभू रामचंद्रांचा भक्त धन्य होय. आणि असे मारुतीराय. आता देवाची सेवा आणि देवाचं कार्य ह्या दोन वेगवेगळ्या गोष्टी आहेत. त्याचं उदाहरण पण मारुतीरायांचं आपण नवविधा भक्तीमधल्या दास्य भक्तीमध्ये बघणार आहोत. भगवंतांनी देवाचं कार्य म्हणजे सदा देवकाजी जिजे देह ज्याचा, म्हणजे देवाचं कार्य म्हणजे काय सांगितलंय भगवंतांनी गीतेत, परित्राणाय साधूनाम विनाशाय च दुष्कृताम धर्म संस्थापनार्थाय संभवामी युगे युगे. जो स्वतःला देवभक्त म्हणवतोय त्याने आपला आपली शक्ती आणि बुद्धीनुसार देवाचं कार्य न कंटाळता न थकता करत राहिलं पाहिजे, तर तो खरा दास, सर्वोत्तम असा दास. दुसरं म्हणजे सदा रामनामे वदे नित्य वाचा, म्हणजे ज्याच्या मुखात गुरूंचं नाव, रामरायांचं नाव सतत आहे, सतत चोवीस तास, त्यांचं स्मरण आहे आणि नाम मुखात आहे, तो सर्वोत्तम असा दास आहे. आणि तिसरं, स्वधर्मेची चाले सदा उत्तमाचा, जो स्वधर्मानी चालत आहे, असे तीन क्रायटेरिया जो पूर्ण करतो तो जगी धन्य तो दास सर्वोत्तमाचा, असं समर्थांनी दहा श्लोकात वर्णन केलंय. त्यातला एक श्लोक आज मारुतीरायांना मारुतीरायांच्यावर फिट बसतायत दहाच्या दहा श्लोक, त्यातला एक श्लोक आज आपण व्हिडिओ करताना बघायचं ठरवलं. आता मी म्हणलं शरण शरण जी हनुमंता हा तुकोबांचा अभंग आहे. तुकाराम महाराजांसारख्या संतांनी सुद्धा मारुतीरायांना विचारलंय की काय भक्तीच्या त्या वाटा मज दावाव्या सुभटा, म्हणजे तुम्ही आमचे मार्गदर्शक व्हा त्या भक्तीच्या वाटेवर, असं तुकाराम महाराज मारुतीरायांना म्हणतायत. म्हणजे मारुतीरायांची थोरवी किती मोठी असेल ह्याची कल्पना आपल्याला येते. आता मज दावाव्या सुभटा, भटा म्हणजे उत्तम योद्धा आणि सुभटा उत्तम योद्धा हा अधर्माकडून पण असू शकतो, पण सुभटा म्हणजे धर्माच्या बाजूनी जो कायम राहिला तो अशा तू सुभटा, म्हणजे मारुतीरायांना म्हणतायत की मला भक्तीच्या वाटा दाखव. आता इथे पुढच्या कडव्यात आपल्याला म्हटलंय नवविधा भक्तीच्या वा नऊ वाटांचे जाणकार मारुतीराय आहेतच. त्या वाटांवरनं आता बघा, मी समजा पुणे मुंबई ड्राईव्ह करून भरपूर वेळेला गेलेली आहे, तर मी अनुभवी, मला त्या रस्त्यांचा अनुभव आहे, मला त्यातले खाच खळगे, वळणं, घाट सगळं माहिती आहे. त्यामुळे अशा मला जो काही नवीन कोणी मुंबई पुणे ड्राईव्ह करून जाणार असेल तो नक्की माझं मार्गदर्शन घ्यायला येईल. तसं तुकाराम महाराज म्हणतायत की त्या वाटांवरनं जाताना मारुतीरायांना आलेले अनुभव, लागलेले खाच खळगे, मध्ये आलेले घाट, वळणं, डूज अँड डोंट्स याचे अनुभव आम्हाला पण सांगा. आणि ज्यांनी नऊ वाटांवरनं जाऊन अशी साधना केली आहे तोच आपल्याला त्याच्याविषयी सांगू शकेल. खरं तर नवविधा भक्तीपैकी एकाच वाटेने जाऊन जीवन कृतार्थ होऊ शकतं, आपलं कल्याण होऊ शकतं. पण मारुतीरायांनी नऊच्या नऊ वाटा कोळून प्यायला आहे, म्हणजे त्यांचं श्रेष्ठत्व, त्यांचं महात्म्य, त्यांची थोरवी किती मोठी आहे. आणि म्हणून तुकाराम महाराज त्यांना विचारतायत की त्या वाटा आम्हाला दाखवा म्हणून. म्हणजे वानर म्हणून त्यांच्याकडे बघून बघण्यात काही हशील नाहीये, वानर म्हणून त्यांना लाईटली घेण्यात काही पॉइंट नाहीये. आता त्या नऊच्या नऊ वाटा त्यांनी कशा काय उतरवल्या त्यांच्या जीवनात नऊ भक्ती, नवविधा भक्ती, त्या आपण दोन दोन मिनिटात बघूया. पहिली भक्ती आहे श्रवण भक्ती. रुद्राचा अंश आहेत ते. अंजनीने लहानपणी त्यांना तपश्चर्या शंकरांची केली. त्याच्यानंतर त्यांना शंकरांच्या गोष्टी सांगितलेल्या आहेत आणि फक्त त्या ऐकून त्यांनी सोडून न देता त्या मारुतीरायांनी मनात उतरवलेल्या आहेत. आपण बघा, परमपूज्य आईंची प्रवचनं, त्यांचं वाङ्मय असंख्य वर्ष वाचत आहोत, म्हणजे आपले फक्त डोळे फिरतायत टेक्निकली, पण त्या मनात उतरवलेल्या नसल्यामुळे त्या आचरणात आपण उतरवलेल्या नाहीत. मा मारुतीरायांकडनं आपण शिकू शकतो की त्या लहानपणी ऐकलेल्या गोष्टी त्यांनी मनात आणि आचरणात उतरवलेल्या आहेत. मग शंकरांकडनं काय शिक अंजनी माता म्हणतायत की शंकरांचा अंश असल्याने जसजसा तू बाळ मोठा होशील तस तसं विष पचवण्याची ताकद तू ठेव आणि असं संकटाचं विष जर तू पचवशील तेव्हाच तू लोकांना सुखाचं अमृत द्यायला समर्थ होशील, असं अंजनी माता म्हणतायत. दुसरी नवविधा भक्तीमधला प्रकार आहे कीर्तन भक्ती. मी मागच्या व्हिडिओमध्येच सांगितलं होतं की हनुमंतान हनुमंत अतिशय उत्तम कीर्तनकार आहेत, त्यांचं गायन गोड आहे, पण त्यांचा विशेष इथे हायलाइट करायचा आहे मला की जिथे आपण जाऊ शकणार नाही तिथे जाऊन, म्हणजे अपोजिट शत्रू पार्टीच्या घरात जाऊन, लंकेत जाऊन, दरबारात जाऊन त्यांनी तिथे रावणासमोर कीर्तन केलेलं आहे. ही गोष्ट मोठी हायलाइट करावीशी मला वाटते. रावणाला सुद्धा आश्चर्य वाटतंय की हे वानर माझ्या पुढे, माझ्या सैन्यापुढे, मंत्रिमंडळात, दरबारात येऊन रामरायांचं गुणवर्णन वर्णन करायला घाबरत नाहीये. तेव्हा हनुमंतच उलट रावणाला प्रश्न विचारतायत की तू एवढा उन्मत्त कशामुळे वागतोयस? तुला ब्रह्मदेवांचं वरदान आहे म्हणून की तुला शंकरांचा आशीर्वाद आहे म्हणून तू एवढं उन्मत्तपणाने वागतोयस? पण त्याच ब्रह्मदेवांना, त्याच शंकरांना आनंद देणारा जर कोणी असेल तर तो माझा स्वामी म्हणजे प्रभू रामचंद्र आहेत. शिवाचा राम रे, भक्त पूर्ण काम रे, मुक्त योगी जन गाती तयासी निष्काम रे, असे माझे रामचंद्र प्रभू आहेत जे विश्वाचा विश्राम रे, स्वामी माझा राम रे. आणि हनुमंतांच्या कीर्तनाचा प्रभाव एवढा आहे की राम काय म्हणतो आपण की लंकेत असणारा बिभीषण त्या कीर्तनामुळे त्यांना सापडला आणि त्यांनी रामचंद्रांपुढे आणून तो हजर केला. ही कीर्तनाची ताकद. मग आता सुद्धा कलियुगाच्या लंकेत सुद्धा बिभीषण कसा शोधायचा हे आपण मारुतीरायांकडून शिकू शकतो. तिसरी भक्ती आहे नामस्मरण भक्ती. तर आपण पहिल्यांदा समर्थांचं बघितलं की सदा राम नामे वदे नित्य वाचा, आणि हेच वर्णन मारुतीरायांना ऍप्लिकेबल होतंय. राम रामरायांची भेट व्हायच्या आधी ते शिवनामात दंग आहेत आणि रामरायांची भेट झाल्यानंतर मात्र अहर्निश ते रामनामात दंग आहेत. चौथी भक्ती आहे पादसेवन भक्ती. जेव्हा युद्ध करायची वेळ आली तेव्हा रामरायांकडे पाहिजे तशी साधनं नव्हती. म्हणजे युद्धाला हवी असणारी उंची जी रथांमुळे प्राप्त होते तसे रथ नसल्यामुळे मारुतीरायांचं इथे महात्म्य एवढं आहे की प्रसंगी रामरायांना आपल्या खांद्यावर बसवून घेऊन रथाची उंची प्राप्त करून दिलेली युद्धासाठी मारुतीरायांनी. पाचवी भक्ती आहे अर्चन भक्ती. आपण बघा अनेक सुवासिक फुलांनी परमपूज्य आईंचा परमपूज्य आईंच्या फोटोला हार करतो, त्यांची पूजा करतो, आपल्या सद्गुरूंची पूजा करतो. हे सगळं महत्वाचं जरी असलं तरी स्वकर्म कुसुमांची पूजा परमेश्वराला फार प्रिय आहे आणि अशा सत्कर्मांची पूजा हनुमंतांनी रामरायांच्या चरणी वाहिलेली आहे आणि ते आपण मारुतीरायांकडनं शिकायला काही हरकत नाही. सहावी भक्ती आहे वंदन भक्ती. सर्वाभूती भगवत स्वरूप पाहून दंडवत घालणारे असे हनुमंत आहेत. म्हणजे आपण कायम हनुमंतांच्या गोष्टीत ऐकतोय की सेवा पूर्ण झाल्यावर ते अंजुलीबद्ध होऊन रामरायांपुढे पुढची सेवा काय आहे यासाठी उभे राहिलेले आहे. आता नवविधा भक्तीमधला पुढचा आणि महत्वाचा मारुतीरायांविषयीचा महत्वाचा मुद्दा म्हणजे किंवा पॉइंट म्हणजे किंवा भक्ती म्हणजे आहे सातवी दास्य भक्ती. सर्वात खास दास्यत्व हे मारुतीरायांचं प्रसिद्ध आहे, सर्वांना माहिती. पण दास्यत्व भाव हा सेवेपेक्षा थोडा वेगळा आहे. आपण फरक जाणून घेऊया. सेवा म्हणजे फॉर एक्झाम्पल स्वतः रामरायांनी लंकेत जाऊन रावणाची भेट घेऊन किंवा सीतेचा शोध करून आल्यावर त्यांची दमणूक झाल्यामुळे, त्यांना श्रम फार झाल्यामुळे त्यांचं त्यांचे पाय चेपून देणं ह्याला सेवा म्हणतात मारुतीरायांनी. आणि दास्यत्व म्हणजे दास्य भक्ती म्हणजे रामरायांच्या ऐवजी त्यांच्या रिप्लेसमेंट म्हणून रामराया तुम्ही न जाता मी लंकेत जातो, सीतामाईंचा शोध घेतोय, रावणाला भेटून त्याला घाबरवून घाबरवण्याचं पण काम उत्तमरित्या करून येतोय, ह्याला दास्य भाव असं म्हणतात. आणि हे आपल्याला मारुतीरायांकडनं जमलं पाहिजे. म्हणजे रामराया जे कार्य करणार होते त्याच्याऐवजी मारुतीरायांनी जाऊन ते कार्य केलं, ह्याला दास्य भाव असं म्हणतात. आणि झडझडून काम करावं ही मारुतीरायांच्या भक्तांची म्हणजे आपली अजून इच्छा होत नाहीये. रामकार्याकरता निघालो आहे तेव्हा ते झाल्याशिवाय विश्रांती नाही. एकदा एक काम घेतलं की ते संपल्याशिवाय आराम करायचा नाही. काम म्हणजे देवाचं कार्य. ही गोष्ट तरी आपण मारुतीरायांकडनं शिकायला काहीच हरकत नाही. नाहीतर सप्ताह ठरला की कोणी सुद्धा विचारायला येत नाही की सप्ताहाचं काही सेवा करायची आहे का. सगळे लपून बसतात की आपल्या अंगलट काही श्रमांची सेवा यायला नको. मग सगळे परत कधी प्रगट होतात? जेव्हा सप्ताह सुरू होतो, सुरुवात करायची, माईकची हायलाइटमध्ये यायची सेवा असते, पेटी तबल्याची असते, शो ऑफ करायची सेवा असते, तेव्हा ते सगळे प्रगट होतात. त्याला आम्ही उत्सव मूर्ती म्हणतो. पण झडझडून काम करण्याची वृत्ती, तो दास्य भाव हा हनुमंतांकडनं शिकायला आजच्या दिवशी काहीच हरकत नाही. आता आठवा भा आठवी भक्ती आहे सख्य भक्ती. हनुमंतांनी रामरायांना कधीच आपला मित्र मानलं नाही, कायम दासच राहिले. पण रामरायांनी त्यांना मित्र आणि भावासारखा आहेस तू माझ्या, भरत समभाई असं म्हणून मानलं. आणि एवढंच नाही तर युद्धाला जाताना वेगवेगळ्या स्ट्रॅटेजीज त्यांच्याशी डिस्कस केल्या, त्यांचा सल्ला विचारला. काय बुद्धिमत्ता असेल, रामचंद्रांना सल्ला देणं ही काही सोपी गोष्ट नाही. आणि त्यामुळे मारुतीराया एकाच वेळी शक्तिमताम वरिष्ठम पण आहेत आणि बुद्धिमताम वरिष्ठम पण आहेत. म्हणजे काय तोरीची बुद्धिमत्ता त्यांना प्राप्त झाली. आणि डेडली कॉम्बिनेशन मला वाटतं मारुतीरायांचे, एकाच वेळेला बुद्धी, त्याच वेळेला शक्ती आणि एकाच वेळेला भक्ती. म्हणजे उत्तम दास्य भक्तीचं आपण जे उदाहरण घेतलं त्याला स्मार्ट भक्ती सुद्धा, असे तीन कॉम्बिनेशन, डेडली कॉम्बिनेशन मारुतीरायांमध्ये आपण बघू शकतो. सर्वसामान्य भक्तांमध्ये बुद्धी, शक्ती आणि भक्ती हे फार अभावाने बघायला मिळतं. हे मारुतीरायांचं वैशिष्ट्य आहे. आणि शेवटची नववी भक्ती आत्मनिवेदन, हा भक्तीचा परमोच्च बिंदू आहे.
म्हणजे समर्थ म्हणतात की आपण सर्वस्वी स्वतःला भगवंताकडे सोपवणं, फुल सरेंडर, म्हणजे स्वतःला देवाला वाहून टाकणं, ह्याला आत्मनिवेदन भक्ती म्हणतात. मीपणा, ममत्व देवाला वाहून सोडणं. मारुतीराय आणि रामराया एकरूप झाले. देहबुद्धीकडून आत्मबुद्धीचा प्रवास म्हणजे आत्मनिवेदन भक्ती. ही देहबुद्धी तोडी रे, हनुमंतांना आपण प्रार्थना करूया, आत्मबुद्धी जोडी रे, माझी विषय गोडी मोडी रे, मज मुक्त करुनी सोडी रे. बळीराजा हे आत्मनिवेदन भक्तीचं अजून एक उत्तम उदाहरण आहे बरं का. आता अशा सर्वा सर्व भक्तींमध्ये प्रवीण अशा मारुतीरायांवर तुकाराम महाराज मोहित झालेत. ते म्हणतात, मारुतीराया तुला दास्य पण करता आलं, तुला सख्य पण तुझं खूप मोठं आहे, तुझी वंदन भक्ती मोठी आहे, तुझी अर्चन भक्ती मोठी आहे, तुझी श्रवण भक्ती पण मोठी आहे, तुझ्यासारखं कीर्तन मला करायला जमेल का असं तुकाराम महाराज विचारतायत. आणि म्हणूनच ते म्हणतायत, काय भक्तीच्या त्या वाटा मज दावाव्या सुभटा. पुढचं कडवं आहे, अहो शूर आणि धीर स्वामी काजी तू तत्पर. म्हणजे तुझ्या स्वामीचं कार्य चालू असताना तू कुठेही पळ काढला नाहीस. जसं मी म्हणलं की स्वतःची श्रमांची कामं असताना आपण पळ काढतो, तसा हनुमंतानी पळ काढला नाही, म्हणून त्यांना शूर म्हणलेलं आहे. आणि अशा ह्या मारुतीरायांना पुढे अजून अंजनीच्या, तुका म्हणे रुद्रा अंजनीच्या कुमरा, असं तुकाराम महाराज म्हणत आहे. इथे तुकाराम महाराज अंजनीचं कौतुक करू इच्छितात, म्हणून तुका म्हणे रुद्रा अंजनीच्या कुमारा असं म्हटलेलं आहे. काय होतं की लंकेतलं युद्ध संपून अयोध्येत परत जाताना सीतामाईंना आणि रामरायांना हनुमंतांच्या आईचं दर्शन घेण्याची उत्सुकता असते. सीतामाईंना वाटतं की माझा माझा शोध घेत आलेला हा मारुतीराय, त्याची आई नक्की कोण आहे, म्हणून पुष्पक विमान हे ऋष्यमूक पर्वतावर हॉल्ट घेतं, म्हणजे थांबतं. राम, लक्ष्मण, सीता सगळे अंजनीचं दर्शन घेत आहेत. मारुतीराय पण तिथे उपस्थित आहेत. सगळा वृत्तांत रामराय अंजनी मातांना सांगतायत. तेव्हा अंजनी माता एकच प्रश्न हनुमंतांना विचारतायत दरडावून की तू स्वतःला रामरायांचा दास भक्त म्हणून घेतोस, मग रामरायांना रावणाशी लढावं का लागलं?
माझ्या दुधाच्या मध्ये एवढी ताकद आहे, मला त्याचा अभिमान होता की त्या रावणाला चिलटासारखा भिंतीवर चिरडून तू मारला असतास आणि तर मला आनंद झाला असता, जर रामरायांना त्यासाठी श्रम झाले नसते तर. हे ऐकून मग रामराया आणि अशा अंजनीचे विचार असल्यामुळे आपण बघा साधा आपल्या मुलाला आठ वाजता, जणू काही सकाळी पाच वाजता बालोपासना असल्यासारखं आठ वाजता सुद्धा पाठवू शकत नाही, पण रामरायांची सेवा तू का केली नाहीस, त्यांना का श्रम झाले, या विचारणार ही विचारणाऱ्या आईच्या पोटीच हनुमंत जन्माला येऊ शकतात आणि आपल्या पोटी रावणच जन्माला येणार. कारण आपण साधं सकाळी उठून आठ वाजता बालोपासनेला आपल्या लेकराला धाडू शकत नाही. आणि हा अंजनी मातेमधला आणि आपल्या मातांमधला फरक. त्यामुळे शेवटी रामरायांना समजावावं लागतंय की आई तुम्ही अजिबात असं बोलू नका, मारुतीला दोष देऊ नका, रावणाचा वध हा माझ्याच हाती लिहिला असल्याने आणि माझ्या आयुष्याचा तो काय म्हणतो आपण ते ध्येय असल्यामुळे मी ते कंप्लीट केलं, मी ते मीच ते पूर्ण केलं. आणि म्हणून तुकाराम महाराज म्हणतायत अंजनीच्या कुमरा तुका म्हणे रुद्रा. आता तुकाराम महाराज म्हणतायत तू उत्तम योद्धा आहेसच, भक्ता भक्तीच्या सर्व वाटांमध्ये प्रवीणच आहेस, भक्त म्हणून सुरू झालास आणि भगवंत म्हणून तुझ्या जीवनाची कारकीर्द संपवलीस. अशा मारुती राया आम्हाला काय भक्तीच्या त्या वाटा दाखव आणि आमच्यावरती सुद्धा अशीच बुद्धिमत्तेची, शक्तीची, भक्तीची कृपा राहू देत असं तुकाराम महाराज म्हणतात. आणि आपण सुद्धा शरण शरण जी हनुमंता ही त्यांना प्रार्थना करूया. सृष्टीला दुःखमुक्त करण्यासाठी पौर्णिमेच्या तिथीवरती सूर्योदयाचा समय साधून उगवत्या सूर्याला साक्ष ठेवून साक्षात भगवान रुद्र या सृष्टीला त्राही भगवान करणाऱ्या रावणापासून सज्जनांचं रक्षण व्हावं याकरता अंजनी मातेच्या उदरी महारुद्र म्हणून प्रगट झालेत. आणि अशा महारुद्रांना झोपवताना पाळण्यात त्यांच्या कानात सांगूया की काय भक्तीच्या त्या वाटा मज दावाव्या सुभटा, असं म्हणून त्यांना पाळण्यात निजवूयात आणि प्रार्थना करूया, त्यांच्या कानावर घालूया की शरण शरण जी हनुमंता तुम्हा आलो रामदूता, काय भक्तीच्या त्या वाटा मज दावाव्या सुभटा. बाळा जो जो रे जो जो रे हनुमंता केसरी अंजनी सुता लाव आग मोठी जगजेठी धर्मरक्षणा साठी चढशील भिंत उभी आणि जलधी तरशील आशा मजला. अंजनी माता सांगतायत की या जगाला त्रास देणारा रावण हा समुद्रा पलीकडे आहे आणि त्याच्या पातकांची होळी कोणी करू शकणार नाही असा त्याचा भ्रम आहे. पण उद्या शक्य झालं तर हे काम तुला उद्या करायचंय असं अंजनी माता त्यांना सांगून पाळण्यात निजवत आहेत. बाळा जो जो रे जो जो रे हनुमंता केसरी अंजनी सुता बाळा जो जो रे जो जो रे. आणि अशा हनुमंतांची कास आपण धरूयात म्हणजे रामरूपी आईंची भेट हनुमंतच आपल्याला निश्चित करून देतील. महारुद्र श्री हनुमान की जय. सीताकांत स्मरण जय जय राम.